solapurloksabha मतदारसंघात अद्याप भाजपचा उमेदवार जाहीर झाला नाही. प्रतिस्पर्धी असणाऱ्या काँग्रेसचा उमेदवार जाहीर झाला देखील आणि त्यांची सर्व मतदारसंघ निहाय पहिली प्रचार फेरी पार पडली देखील. उशिरा उमेदवारी जाहीर करण्याचा भाजपला फटका बसणार की ही भाजपची एक राजकीय खेळी आहे. solapurloksabha मतदारसंघाबाबतचे राजकीय विश्लेषण करणारा लाईव्ह सोलापूरचा विशेष वृत्तांत.
मागच्या दोन हजार चौदाच्या निवडणुकीत sushilkumarshinde जे केंद्रीय गृहमंत्री होते त्यांना पाडण्याचा पराक्रम भाजपने केला. ते खासदार बनसोडे या निवडणुकीत कुठेही दिसत नाही आहेत. या कारणाने भाजपला शिंदेच्या विरुद्ध सक्षम उमेदवार हुडकण्याची वेळ आली आहे आणि त्या उमेदवाराची शोधाशोध चालू आहे. sushilkumarshinde यांची उमेदवारी काँग्रेसकडून जाहीर झाली आहे तीन चार दिवसापूर्वी. त्यांनी प्रचाराला तर त्याच्यापूर्वीपासून सुरुवात केली होती, पण प्रत्यक्षात भाजपची सध्या प्रचाराचीही हालचाल दिसत नाही आणि उमेदवाराची हालचाल दिसत नाही अशी स्थिती आहे. सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्ह्यातला जे सहा मतदारसंघ आहेत विधानसभेचे, solapurloksabha मतदारसंघ आहेत, त्यात प्रामुख्याने अक्कलकोट, दक्षिण सोलापूर शहर, मध्य शहर, उत्तर, मंगळवेढा, पंढरपूर अशी काही मोहोळ भाग आहेत सगळे. ह्या भागामध्ये सुशीलकुमार शिंदेंचे सगळी प्रचारफेरी पहिल्या टप्प्यात पूर्ण झालेली आहे.
सोलापुरात sushilkumarshinde यांना धर्मगुरूचे तगडे आव्हान मानले जाते. धर्मगुरूऐवजी अन्य नेत्यांसोबत sushilkumarshinde यांचा सामना रंगला तर शिंदे यांचे पारडे वरचढ राहील, मात्र धर्मगुरूसोबत लढत झाली तर धर्मगुरू विरुद्ध राजकारणी असा सामना रंगणार
जर shard bansode उमेदवार असते तर सुशील कुमारांना विजय थोडासा सोपा आणि सरळ झाला असता, परंतु लिंगायत समाजानं धर्मगुरूंना मत उमेदवारी द्यायची, जयसिद्धेश्वर महाराजांना, असं जवळपास निश्चित केल्याचं कालपर्यंत सांगण्यात येत होतं. जर त्यांना उमेदवारी मिळाली तर धर्मगुरुविरुद्ध एक राजकीय क्षेत्रातला प्रबळ गुरु असा एक सामना सोलापुरात पाहायला मिळेल. आत्ताचं वातावरण बघता सोलापुरात धर्मगुरू आणि एक जात जमात एका बाजूला होत झाली तर दुसऱ्या बाजूला इतर समाज एकत्र होऊ शकतात. त्यामुळं थोडीशी बाजू आणि प्रकाश आंबेडकर ही मताचे घट करणारे एक व्यक्तिमत्व ते जर इथं निवडणुकीत नसेल तर शिंदेंना थोडीशी सोयीची निवडणूक वाटते. म्हणजे जी अवघड जाणार होती ती त्यांना सोपी झालेली आहे. निश्चित दोन्हीकडं कुठ कोणी उमेदवार असेल तर तीव्र स्पर्धा होणार आहे हे मात्र नक्की आहे.
आहे. सोलापूर मतदारसंघात भारिप नेते प्रकाश आंबेडकर निवडणुकीस उभे राहिले तर बहुजन मताच्या टक्क्याचा विचार करता मतांच्या विभागणीने येथील चित्र बदलणार हे मात्र नक्की आहे.
solapurloksabha मतदारसंघात सुशीलकुमार शिंदेंचं नाव डिक्लेअर झालं. त्याच्यानंतर प्रकाश आंबेडकर या निवडणुकीत सोलापुरात उमेदवार असतील बहुजन वंचित आघाडीचं असा दावा करत होते, पण या दाव्यामध्ये पोकळता अधिक दिसून आली.
आणि त्यामुळं आता जवळजवळ असं चित्र स्पष्ट होत आहे की सुशील कुमारांच्या विरोधात बहुजन विकास आघाडीचे उमेदवार असेल पण प्रकाश आंबेडकरांसारखा प्रबळ नसेल, त्यामुळं सुशील कुमार शिंदेंना अवघड होऊ शकणारी निवडणूक थोडी सौम्य होईल असं दिसतंय.
Solapurloksabha मतदारसंघामध्ये अनेक मोठे प्रश्न सोडवण्यास सत्तेत असणारे भाजप सरकार अपयशी ठरले. सोलापूरची विमानसेवा असेल किंवा येथील तरुणांच्या रोजगारीचा प्रश्न हा देखील या निवडणुकीच्या प्रचाराचा मुख्य मुद्दा असणार आहे.
पण प्रत्यक्षात भाजपच्या पाच वर्षाच्या गेल्या कालावधीत विद्यमान खासदार त्यांचे इथं फिरकले नाहीत, इथं त्यांनी विकासाची कामं केली नाहीत. हा सूर भाजपच्याच कार्यकर्त्यांमधून निघाल्यामुळं त्यांचा पत्ता कट झाला अशी चर्चा आहे. आणि नागरिकांमध्ये ते तीच भावना आहे की भाजपने पाच वर्षात कुठलं काम केलेलं नाही आहे. भाजपने सगळ्यात पहिले महत्त्वाचं सांगितलं होतं की विमानतळ आम्ही विमानसेवा सुरू करू, परंतु पंतप्रधानांचं ड्रीम प्रोजेक्ट असलेली उड्डाण सेवा ही सोलापूर शहरातून एकमेव सुरू झालेली नाही आहे. कारण त्याचे अनेक आहेत, साखर कारखान्याच्या चिमणीपासून भरपूर कारणं सांगितली जातात, पण हायकोर्टाचा निकाल असतानाही चिमणी पाडली गेली नाही आणि अद्याप विमानसेवा सुरू झाली नाही. त्याचा सगळ्यात मोठा फटका सोलापुरात बसतोय म्हणजे सोलापूरच्या सुशिक्षित उच्चशिक्षित विद्यार्थ्यांना, जे जी मुलं सोलापूरची उच्च शिक्षण घेतात परंतु त्यांना ह्या त्यांच्या पात्रतेच्या नोकऱ्या मिळत नाहीत, त्यामुळं त्यांचं सगळं लक्ष पुण्याकडं असतं, पुण्याकडे ते प्रयाण करतात. सोलापूर अशा रीतीने स्थलांतर होणाऱ्यांची संख्या भरपूर आहे. एकूण पाच वर्षात झालेला विकासाचा गाडा पाहता लोक मोदी म्हणून या अर्थाने भाजपकडे बघतात, पण प्रत्यक्षात मोदींचे शिलेदार अपयशी ठरत आहेत. तर दुसरीकडे सुशीलकुमार शिंदेंना गतवेळी निवडणुकीत पराभवाचा झटका देऊन आपण चूक केली का, अशीही चर्चा नागरिकांमधून कुठेतरी दिसून येते.